सक्षम पर्याय देण्यात भाजपला अपयश, पुनर्विकासाच्या धंद्यात ठाकूरांचीच आघाडी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai virar उपप्रदेशामध्ये vasai आणि नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार निवडून आले, सत्ता परिवर्तन झाले, आमदार पदावरचे चेहरे बदलले, मात्र वसईकरांना अपेक्षित असलेली सक्षम पर्यायी व्यवस्था देण्यात भाजप अपयशी ठरले आहे. वसईतील नवघर माणिकपूर या शहरात सध्या पुनर्विकासाच्या नावाखाली धंदा करण्याच्या मोहिमेत हितेंद्र ठाकूरांच्या बिल्डरांनी आणि नेत्यांनी आघाडी घेतली आहे. जी इमारत पुनर्विकासासाठी ठाकूरांच्या बिल्डरांना हवी आहे ती ठरवून नियोजन करून मिळवली जात आहे. सदनिका धारकांना इमारत पुनर्विकासासाठी देण्याची इच्छा नसतानाही व इमारत सुस्थितीत असतानाही ठाकूरांचे बिल्डर, नेते, पालिकेचे अधिकारी तसेच सहकार विभागाचे अधिकारी यांच्या आर्थिक चक्रव्यूहात असहाय्य सदनिकाधारक बळी पडत आहेत. vasai विधानसभेत भाजपचा आमदार आहे, मात्र तो सर्वसामान्य वसईकरांसाठी सक्षम पर्याय ठरलेला नाही. ठाकूरांच्या बिल्डरांच्या नेत्यांच्या लुटमारीला कंटाळून वसईकरांनी राजकीय बदल घडवण्याचा निर्णय घेतला, मात्र त्याची जाणीव भाजपने ठेवली नाही. वसईकर ठाकूरांच्या बिल्डरांच्या लुटमारीलाच बळी पडत आहेत. ठाकूरांचे बिल्डर आणि राजकीय नेते ठरवतील तोच कायदा आणि तोच नियम. याप्रमाणे सदनिका धारकांचाच पैसा व सदनिका धारकांची जमीन घेऊन पुनर्विकासाचा धंदा करण्याची मोहीम ठाकूरांच्या बिल्डर आणि नेत्यांकडून सुरू आहे. सध्या नवघर माणिकपूरमध्ये पुनर्विकासाच्या नावाखाली नेमकं काय चाललेलं आहे याबाबतचा थोडक्यात तपशील पाहू. नवघर माणिकपूर शहरात सध्या पुनर्विकास प्रकल्पांसाठी इमारती ताब्यात घेण्याची मोहीम सुरू आहे. ही मोहीम म्हणजे धंद्यासाठी राजकारण आणि राजकारणासाठी धंदा अशीच लुटमारीचीच मोहीम सुरू आहे. ही मोहीम सर्वसामान्य माणसाच्या लुटमारीचं एक षडयंत्र आहे. vasai पावसात बुडते म्हणून गटारे आणि रस्ते यांची उंची अशा प्रकारे वाढवली की इमारतींमध्ये किरकोळ पावसात पाणी साठून राहील. दोन वर्षात लोक कंटाळून इमारती सुस्थितीत असतानाही पुनर्विकास करण्याच्या प्रस्तावाला होकार देतील. या परिसरातील इमारतींमधील कुटुंबांची घरं कर्ज मुक्त आहेत. शिवाय vasai स्टेशन जवळ असल्यामुळे अधिक दर मिळेल आणि घरं विकली जातील. शिवाय चेअरमॅन व सेक्रेटरी यांच्याशी ठाकूरांच्या पक्षाचं संधान आधीपासून असल्यामुळे त्यांना लाभ देऊन इतर कुटुंबांची लूट करता येईल. त्या सदनिका धारकांची जमीन व त्यांचाच पैसा, आपण फक्त फायद्याचे धनी अशा संकल्पनेतून सध्या इमारतींच्या पुनर्विकासाचे प्रकल्प नवघर माणिकपूर शहरातील नागरिकांवर लादले जात आहेत. सुरुवातीला पावसात इमारतीत पाणी साठतं म्हणून पुनर्विकास करा असा प्रस्ताव ठेवला जातो. सदनिकाधारक सेटिंग करूनही इमारतीच्या पुनर्विकास प्रकल्पासाठी तयार झाले नाहीत तर महापालिकेला मॅनेज करून सी वनची नोटीस लावली जाते. सोयीपुरते सदनिकाधारक तयार झाल्यानंतर निबंधक कार्यालयच मॅनेज होतं. एकूण परिस्थितीत कर्जमुक्त सदनिका धारकांकडूनच इमारत पाडण्यापासून इतर विविध कारणांसाठी पैसे घेऊन त्यांच्याच पैशातून त्यांच्याच जमिनीवर पुनर्विकासाचा धंदा करण्याचा जोरदार कार्यक्रम नवघर माणिकपूर शहरात सध्या सुरू आहे. ठाकूरांच्याच नेत्यांची पोरं सोसायटीच्या सर्वसाधारण सभांमध्ये बेकायदेशीरपणे हजर राहून इमारत पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्याचा ठराव मंजूर करून घेत आहेत. इमारत धोकादायक नसताना व पाडण्याची परिस्थिती नसतानाही महापालिकेकडून सी वनच्या नोटिसा लावून सामान्य सदनिका धारकांना पुनर्विकास प्रकल्पाला मान्यता द्यायला भाग पाडलं जात आहे. या सदनिका धारकांना काय हवंय व काय नको याची साधी चौकशी न करता सोसायटीचे चेअरमॅन व सेक्रेटरी यांना सेट करून इमारत पुनर्विकास प्रकल्प मंजूर करून घेण्याची मोहीम राबवली जात आहे. पुनर्विकास प्रकल्पांमध्ये सदनिका धारकांची लुटमार व फसवणूक होत आहे. ठाकूरांचेच बिल्डर परिसर वाटून घेऊन राजकीय नेत्यांची भागीदारी ठेवून पुनर्विकास प्रकल्पाची मोहीम राबवत आहेत. वसईत आमदार भाजपचा असला तरीही धंदा आणि राजकारण ठाकूरांचेच नेते त्यांच्या भागीदारीतील बिल्डर कंपन्यांसाठी करीत आहेत. इमारतींची पुनर्विकास करण्याइतकी परिस्थिती नसतानाही इमारतींमधील सदनिकाधारक कर्जमुक्त आहेत. याच सुस्थितीचा फायदा घेऊन त्याच सदनिकाधारकांचाच पैसा व त्यांचीच जमीन घेऊन ठाकूरांचे बिल्डर आणि नेते पुनर्विकासाच्या नावाखाली धंदा करू पाहत आहेत. वसईत सत्ता बदल झाला असला तरीही भाजपने सामान्य वसईकरांसाठी अद्याप पर्यायी व्यवस्था देण्याची राजकीय क्षमता प्राप्त केलेली नाही. अनेक इमारतींमधील सदनिका धारकांचा ठाकूरांच्या मनमानी बिल्डर कंपन्यांना विरोध आहे, परंतु वसईकरांना अद्याप मोकळा श्वास घेता येत नाही, स्वतंत्र निर्णय घेता येत नाही, सोयीचा बिल्डर निवडता येत नाही. एकूणच परिस्थितीत वसईत सत्ता असूनही भाजप अपयशाच्या पायरीवर उभी आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.